नमस्कार, मनीषा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला मसाले भात करून दाखवणार आहे. कोल्हापूरला ना आमच्याकडे मटणाबरोबर, चिकनबरोबर हा राईस करतात, हा मसाले भात. लसूण, एक हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. हे बारीक करून झालंय. आता फोडणीसाठी ना मी कांदा घेतलेला आहे लांबडा चिरून आणि कोथिंबीर, तमानपत्री, दालचीन, जावित्री, एक 4 ते 5 मी काळी मिरी, लवंग, एक मोठी वेलची मसाला आणि चक्री फूल. आणि छोटी वेलची असेल तर तुम्ही टाका, माझ्याकडे आता संपली. चमचे तेल टाकले मोठे. आता हा मसाला टाकायचा, गरम मसाला सर्व. कांदा टाकायचा. आता ही पेस्ट टाकायची. कोथिंबीर टाकायची. एक चमचा गरम मसाला घेतलाय मी. ह्याच्यामध्ये आता पाणी टाकायचं. मी हे थंडच पाणी घेतले. तांदूळ घेतलेत स्वच्छ धुवून 3 आणि 6 वाट्या पाणी टाकले मी. चवीनुसार मीठ टाकायचं.
आता पाण्याला उकळी आले. आता त्याच्यामध्ये हे तांदूळ टाकायचे. आता हे चांगलं असं हलवून घ्यायचं. ह्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचं. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून भात शिजवून घ्यायचा. तुम्हाला वाटलं थोडं पाणी कमी पडलं असेल तर थोडंसं पाणी टाकायचं. भात शिजलाय बघा. मसाले भात तयार झालाय.